दारूमुक्त Kharghar साठी संघर्ष सेवाभावी संस्थेचे रस्त्यावर साखळी उपोषण. Kharghar शहर हे सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध होत आहे. Kharghar मध्ये अनेक शैक्षणिक संस्था असून तिथे मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक कार्यक्रम देखील होत आहेत. अशा सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध Kharghar मध्ये दारू विक्री बंद करावी अशी मागणी संघर्ष सेवाभावी संस्था Kharghar यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. दारूमुक्त Kharghar व्हावे ही बाब सरकारी अधिकाऱ्यांच्या मनामध्ये नाही असा देखील आरोप या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. दारूमुक्त Kharghar साठी महिला वर्ग देखील रस्त्यावर उतरला आहे आणि लाडक्या बहिणींची लाज राखा असे फलक लिहून घोषणा देण्यात आल्या आहेत.
दारूमुक्त Kharghar साठी संघर्ष ही जी चळवळ उभी राहिली आहे ही गेली वीस वर्ष Kharghar मध्ये कार्यरत आहे आणि त्याही आधीपासून इथले जे मूळ स्थानिक नागरिक होते त्यांनी Kharghar हे दारूमुक्त शहर राहावं असा निर्णय घेतला होता आणि ग्रामपंचायतीमध्ये तसा ठराव केला होता. नव्याने जेव्हा वसाहत Kharghar ची वसली तेव्हा या ठिकाणी नव्याने राहायला आलेल्या नागरिकांनीसुद्धा त्यासाठीच या ठिकाणी घरं घेतली की Kharghar हे दारूमुक्त शहर असणार आहे आणि मुळात Kharghar हे शैक्षणिक संकुल आहे, श एज्युकेशन हब आहे आणि आता तर त्याला एक आध्यात्मिक सांस्कृतिक हब म्हणूनसुद्धा ते आता उदयाला यायला लागलेलं आहे. तर Kharghar ची जी प्रतिमा आहे, Kharghar ची गेली पंचवीस वर्ष ही जी प्रतिमा आहे की Kharghar नो लिकर झोन आहे, तर हे नो लिकर झोन तसंच राहावं ही एवढीच आमची साधी मागणी आहे की हे आधीपासून होतं ते तसंच राहावं एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे. त्यासाठी खरं म्हणजे नागरिकांना रस्त्यावर उतरण्याची गरज पडू नये, फक्त ती शासनाने मान्य करावी आणि जर रस्त्यावर उतरण्याची गरज पडली तर या ठिकाणचे नागरिक जागृत आहेत, संघटित आहेत, जनमताचा एक मोठा रेटा या ठिकाणी तयार झालेला आहे दोन हजार सात सालापासून संघर्षाच्या माध्यमातून आणि त्याचा एक मोठा दबाव शासनावर प्रशासनावर राहिलेला आहे आणि म्हणून आजपर्यंत तरी Kharghar मध्ये या अशा प्रकारचा काही प्रयत्न झाला नव्हता, पण आता नागरिकांचा विरोध डावलून अशा प्रकारचे प्रयत्न व्हायला लागलेले आहेत आणि ते यशस्वी होत आहेत. तर त्याच्यासाठी नागरिकांचा खूप मोठा विरोध आहे, महिलांच्या मनामध्ये खूप मोठा रोष आहे आणि हा रोष आता अशा प्रकारे बाहेर पडतो आहे. रस्त्यावर उतरण्याची सुद्धा या ठिकाणच्या नागरिकांची तयारी आहे आणि यापुढे आंदोलनाची आपली दिशा आपण ठरवलेली आहे, तर ती ठरवलेली दिशेप्रमाणे आपण आता हळूहळू आंदोलन पुढे नेणार आहोत आणि एक निकराचा लढा आपण या ठिकाणी उभा करणार आहोत. आता जसं जाधव साहेबांनी मगाशी सांगितलं की आपण अठ्ठावीस तारखेला कलेक्टर ऑफिसला एक मोर्चा नेणार आहोत, त्याच्यानंतर अठरा मेला आपण लाक्षणिक उपोषण करणार आहोत, त्यानंतर एकतीस मे आणि एक जून असं सुद्धा दोन दिवसाचं एक उपोषण करणार आहोत आणि त्यानंतर जे पावसाळी अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये सुद्धा आपण अशा प्रकारचं आझाद मैदानावर कोणा कुठेतरी आपण आपला मोर्चा घेऊन जाणार आहोत किंवा तिथे उपोषणाला बसणार आहोत. आणि त्यानंतर जर ह्या यातून सुद्धा शासन आणि प्रशासनाने आपलं ऐकलं नाही तर मग दोन ऑक्टोबरपासून या ठिकाणच्या नागरिकांनी आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या आमरण उपोषणाची दखल नक्कीच शासनाला आणि प्रशासनाला घ्यावी लागेल आणि ती घेतली नाही तर हा लढा निकराचा आहे आणि हा विजय मिळेपर्यंत थांबणार नाही.
खरं सांगायचं झालं तर सरकारी अधिकारी यांच्या मनामध्येच नाही.
आमच्या मनामध्ये आहे, खारघरवासियांच्या मनामध्ये आहे की खारघरमध्ये दारू नसावी, पण सरकारी अधिकाऱ्यांच्याच मध्ये एक भावना आहे की काय दिले बाहेर, काय फरक पडणार आहे आम्हाला. त्यांना फरक पडत नाही, पण इथले स्थानिक जे जे महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांना फरक पडतो. अशी कोणती गोष्ट होणार आहे की महाराष्ट्र सरकारने जर खारघरमध्ये दारू दारूचं लायसन्सच दिलं नाही तर कुठला एवढा बर्डन पडणार आहे सरकारवर? का तुम्ही ते करत नाही? एवढ्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तुम्ही दारूच्या बंदी, आम्ही फक्त खारघरमध्ये दारू नको एवढंच म्हणतोय. का नको? त्याची पार्श्वभूमी पाठीमागे आहे की एवढे मोठे इथे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम घडले जातात. आता आप्पासाहेबांचा तिथे धर्माधिकाऱ्यांचा एवढा मोठा सत्कार झाला, त्याच्या अगोदर निरंकारी बाबांचा दर वर्षाला होतो, आत्ताच मु मुस्लिम धर्मियांचा इस्तेमा झाला. हे अशा अनेक प्रकारचे इथे जर कार्यक्रम होत असतील त्याला एक वेगळं वळण आहे आणि ते इथे खराब करण्याचं काम फक्त अधिकारी वर्ग करतं. तर अधिकारी वर्गावर अंकुश नको का वरिष्ठांचं? इथे तर मला आता असं कळलं आहे की काही मंत्र्यांचा सह सहकार्य आहे, जय बारना आता परमिशन दिले, काही मंत्र्यांनी फोन करून त्यांना परमिशन द्यायला सांगितलं, हे चुकीचं आहे. तुम्ही तुम्हाला लोकांनी निवडून दिले, हे हे कशासाठी दिलं आहे? बारचे धंदे करण्यासाठी नाही दिले किंवा ब बारला सपोर्ट करण्यासाठी नाही दिले.
Kharghar हे दारूमुक्त शहर पहिल्यापासूनच आहे आणि ते दारूमुक्त राहावं अशी संघर्षाची गेल्या वीस वर्षापासूनची शासनाकडे मागणी आहे. खरं तर ही मागणी कायदेशीर आहे आणि शासनाकडे तसा अधिकारही आहे आणि ह्या अधिकारामध्ये शासनाने आमचं जे शहर दारूमुक्त आहे त्याला तसंच ठेवावं एवढी साधी अपेक्षा आम्ही व्यक्त करून हे आंदोलन चालू केलेलं आहे. गेल्या वीस वर्षामध्ये आम्हाला बऱ्याच वेळा यश आलं, काही अपयशही आलं आणि एक चार बार आमच्या ह्या परिसरामध्ये चालू झालेले आहेत. अलीकडंच पूर्वी दोनच बार होते, पण मधल्या काळामध्ये करोना काळात जी शांतता होती सगळीकडे त्याचा फायदा घेत या लोकांनी इथं लायसन्स मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना ती मिळाली. आता ती लायसन्स जी मिळालेली आहेत ती मिळाल्यानंतर मग आम्ही असा विचार केला की शासन तर आपल्याला फसवल्यासारखं करतं आहे की अगोदर आपल्याला असं दाखवतं आहे की आम्ही खारघरमध्ये देत नाही आणि मध्येच संधी मिळाली की ते बारला लायसन्स देत आहे. म्हणून आम्ही आता एक निकराचा लढा सुरू केलेला आहे आणि तो लढा आम्ही आम्हाला जोपर्यंत शासनाकडून Kharghar नो लिकर झोनची मान्यता मिळत नाही तोपर्यंत आम्ही सुरू ठेवणार आहोत.